नमस्कार सगळ्यांना. तर हे आहे आपल्या पुण्यातील खडकवासला धरण. येथील पाण्याचा प्रवाह जो आहे तो सोडण्यात आलेला आहे आणि नदीपात्रामध्ये बघा पाणीसुद्धा वाढलेलं आहे. भिडेपूल पाण्यात गेलेला आहे. हे नांदूर मध्यमेश्वर धरण आहे. इथे काही तरुण मुलं जे आहेत ते स्टंट करत आहेत, सेल्फी काढत आहेत आणि त्यांना काहीच वाटत नाही. आत्ताच काही दिवसांपूर्वी लोणावळा घटना घडली. आता हे बघा, इतक्या छोट्या मुलाला घेऊन हा माणूस चालला आहे. आत्ता काही दिवसांपूर्वी एक घटना घडली, अख्खं कुटुंब पाण्यात वाहून गेलं, तरीसुद्धा लोकांना अक्कल आलेली नाही आहे. देवा यांना चांगली बुद्धी दे. बघा, काही गरज आहे का स्वतःचा जीव धोक्यात घालून असं प्रसंग करण्याची? इथे पोलिसांनी काहीतरी कारवाई करायला पाहिजे या लोकांवर, कारण या धरणातून बघा हजारो क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. कधीसुद्धा काहीसुद्धा होऊ शकतं. राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचं वातावरण आहे, भरपूर प्रमाणात पाऊस आहे. जागोजागी रस्त्यांनासुद्धा नदीचं स्वरूप आलेलं आहे. अशा वेळेस शाळांना ऑफिसला सुट्टी दिली आहे आणि लोक आपल्या म्हणजे मनोरंजनासाठी, सेल्फी काढण्यासाठी बाहेर फिरतायत. काही ठिकाणी तर ग्रामीण भागांचा संपर्कसुद्धा तुटला आहे, मोबाईलला रेंजसुद्धा नाही आहे. म्हणजे खूपच अतिवृष्टी झालेली आहे. आता इथे बघा, हा ताम्हिणी घाट आहे. ह्याचा जो धबधबा आहे ह्याला रौद्र स्वरूप आले आहे आणि ते बघा छोट्या मुलांना घेऊन हे लोकं गेली आहेत. आता हा महामार्ग आहे, पण इथं 200 जण इथं महामार्गावर अडकले आहेत. ट्रॅफिक जाम झाली आहे, रस्ते बंद झाले आहेत पावसामुळं. आज तर काय सकाळपासून शाळेंना पण ऑफिसला सुट्टी दिल्या होत्या. लोणावळ्यातसुद्धा 10 तासामध्ये 162 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. आता हे बघा, वाघोलीमध्ये भर पावसात पुणेकरांची मासेमारी. इथं पाण्यामध्ये जे काही मासे वाहून आलेत हे लोक पावसात मासे पकडतायत. आता हे रस्त्यावरचं दृश्य आहे. बदलापूर ठाण्यामध्ये रस्त्यावर गुडघ्याभर पाणी झालेलं आहे. अशा बऱ्याच ठिकाणी जिथे तिथे तुम्हाला अतिवृष्टी दिसून येते. आता हा तरुण जो आहे उल्हास नदीमध्ये हा तरुण वाहून चालला होता, पण तो बचावला गेला आहे. त्याला त्याचा बचाव करण्यासाठी तिथे रेस्क्यू जो आहे तो तिथे गेलेला आहे. ते त्याला बहुतेक वाचवतील, वाचला तर बरं होईल देवाच्या कृपेने. नदीत वाहून जाणारा तरुण बचावला, शेवटी तो बचावला आहे. त्याचं नशीब खूप ग्रेट, म्हणजे नशीब जास्त बलवंत म्हणून तो वाचला गेला देवाच्या कृपेने. तर तुम्हा सर्वांना विनंती आहे की घराच्या बाहेर जाऊ नका, काम असेल तरच जा. एवढे 2-3 दिवस पावसाचं वातावरण आहे, त्यामुळं प्लीज घराच्या बाहेर जाऊ नका आपल्या लहान मुलांना घेऊन. जास्तच महत्त्वाचं काम असेल तरच जा. तर एवढंच बोलायचं होतं. धन्यवाद.